महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे कोटींचे पॅकेज माजी आमदार राम सातपुते यांच्या एका फोनमुळे बळीराजा सुखावला. माळशिरस तालुक्यामध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. याप्रसंगी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी कणेरमधून थेट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोनवरून संवाद साधत शेतकऱ्यांना मदत व्हावी अशी मागणी केली होती. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे कोटींचं पॅकेज जाहीर केलं असून शेतकऱ्यांमधून आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. याप्रसंगी कणेर गावचे भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माळशिरस तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरगर हे बोलताना काय म्हणाले ते पहा सविस्तर Jansatta Marathi Newsवर.
आज या ठिकाणी कन्हेरमध्ये अ, दुष्काळी परिस्थिती आणि अतिवृष्टी झाल्यानं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली होती, परंतु माळशिरस तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली नव्हती. परंतु संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे अ, अनेक पिकामध्ये पाणी साठलं होतं. जमीन जरी खरडून गेली नसली तरी नुकसान शेतकऱ्यांचं झालं होतं आणि शेतकऱ्यांना सरकार अनुदान देतं आहे का नाही ह्याची काळजी होती. परंतु अ, अतिवृष्टी झाल्यानंतर या ठिकाणी या माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते साहेब याच कन्हेरमध्ये आले आणि कन्हेरमधून त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला आणि त्या फोनमुळं या माळशिरस तालुक्याचा त्या अनुदानामध्ये समाविष्ट झाला आणि आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं एकतीस हजार जवळजवळ बा बत्तीस हजार कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर केले आणि <coughs> माळशिरस तालुक्याचा समावेश केवळ आणि केवळ राम सातपुते यांच्या प्रयत्नामुळे झाला आणि त्यामुळं शेतकऱ्यांना आपली दिवाळी साजरी कशी करावी, पिकं पाण्यात गेल्यामुळं काळजी होती, परंतु आता सरसकट अनुदानाचा सरकारनं घेतलेला निर्णय त्यामुळं आज शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि शेतकऱ्यांना काही का होईना जो सर्वसामान्याला न्याय देणारा स- असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला आणि त्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आपली समस्या या तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते यांनी घेऊन गेल्यामुळे शेतकऱ्याच्या आज शेतकऱ्यांना येणारी दिवाळी गोड होईल असा आशावाद सुद्धा आहे.
आवर्षण झालेलं आहे म- महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात, मराठवाडा विदर्भात जास्त झाले, इकडे इकडे सुद्धा माळशिरस तालुक्यात सुद्धा अ, ब- जोरदार पाऊस झाला आहे. लोकांच्या शेतीच्या पिक पा पिकामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात आहे, पिकं उपजारी येत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जो बत्तीस हजार कोटीचा जो निर्णय घेतला आहे शेतकऱ्यांना द्यायसाठी आमदार राम सातपुते साहेबांच्या प्रयत्नामुळं, त्यामुळं लोकांची आता इथून पुढची पिकं पाणी तरी आणखी लागतील आणि निदान अ, प- पुढचं दिवाळीचा सण साजरा जो व्हायचा होता, जो आर्थिक अ, ब- ब- लोकांची चणचण होती, ते आता यामुळं चांगल्या पद्धतीने होईल, साकार होईल.